नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून 3 दिवस गौराईचे गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन, गौरी पूजन सजावट व दोरे कसे घ्यावे त्याचे महत्त्व याविषयीची सविस्तर माहिती पाहूया. गणपती बाप्पाचे आगमन झाल्यानंतर लगेचच गौराई देखील घरी येतात. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते. गौरी आपल्या बहिणीला सोबत घेऊन येते असे मानले जाते. त्यामुळे कोणाच्या घरी 2 गौराई असतात तर कोणाच्या घरी एकच गौरी येते. प्रत्येकाच्या रीतीप्रमाणे गौराईची पूजा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. गौरी आपल्या घरची 3 दिवसाची पाहुणी असते, त्यामुळे तिचे माहेरपण आपण आनंदाने करतो. गौराईचे स्वागत देखील थाटामाटात केले जाते. दुसऱ्या दिवशी गौरीचे जेवण असते. यामध्ये गौरीला पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवला जातो. असा हा गौरीचा सोहळा घरातील वातावरण प्रसन्न करतो. चला तर मग पाहूयात गौरी आगमनाची योग्य पद्धत काय आहे, गौरी घरात घेताना काय म्हटले जाते, शुभमुहूर्त कोणता, सर्व काही माहिती सविस्तरपणे जाणून घेऊयात. गौरीला 1.5 दिवस नव्हे तर 3 दिवस घरात पाहुणचार दिला जातो. गणेश उत्सवानंतर भाद्रपद शुद्ध पक्षाच्या सप्तमीला गौरीचे आवाहन म्हणजेच आगमन होते. अष्टमीला त्याची पूजा होते आणि नवमीला गौरी विसर्जन केले जाते. हा 3 दिवसाचा सोहळा असतो असे काही घरामध्ये पारंपरिक नियमामुळे केले जाते. गौरी पूजनाचा कालावधी. आवाहन पहिला दिवस भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते. या दिवशी गौरी आपल्या मुलींच्या रूपात घरात येतात. पूजा दुसरा दिवस भाद्रपद शुद्ध अष्टमीला गौरीची पूजा केली जाते. याला ज्येष्ठा गौरी पूजा असेही म्हणतात. विसर्जन तिसरा दिवस भाद्रपद शुद्ध नवमीला गौरीला निरोप दिला जातो, ज्याला गौरी विसर्जन असे म्हणतात.
गौरीचे महत्त्व. गौरी ही गणपतीची आई म्हणजेच पार्वती माता मानली जाते. या काळात देवीची पूजा केल्याने कुटुंबात शांती, सौहार्द आणि समृद्धी येते असा विश्वास आहे. गौरीला महालक्ष्मीच्या रूपातही पूजले जाते, त्यामुळे या उत्सवाला महालक्ष्मी पूजनही असे म्हणतात. परंपरा. हा सण महाराष्ट्रात घरोघरी साजरा केला जातो आणि प्रत्येक घरात आपापल्या कुलधर्माप्रमाणे विधी पार पाडले जातात. गौरीला माहेरून आलेल्या पाहुण्याप्रमाणे वागवले जाते, म्हणून तिचा 3 दिवस आदरातिथ्य केले जाते. गौरी आगमनाचे साहित्य तयारी. परातीत किंवा सुपात गहू भरून घ्यावे. गणपतीची मूर्ती किंवा सुपारी घ्यावी. गौरीच्या डोक्यावर ब्लाऊज पीस ठेवावा. पानाचे विडे त्याच्यासमोर ठेवावे. बांगड्या, मंगळसूत्र, शृंगाराचे सामान ठेवावे. हळद कुंकू व्हावे. गौरी पूजा कशी करावी? तुळशीपाशी एका पाटावर गौरी ठेवाव्यात. पाटाभोवती रांगोळी काढावी. आरतीचे ताट तयार ठेवावे. घरातील सुवासिनी स्त्रियांना व बाहेरील 5 सुवासिनी बोलवून गौरीची हळद कुंकू अक्षदा वाहून आणि औक्षण करून पूजा करावी. गौरीला यावेळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. यावेळी तुळशीचे देखील पूजन करावे. गौरी घरात घेण्याची पद्धत. घराच्या दारात रांगोळी काढून त्यात लक्ष्मीची पावले काढावीत. तुळशीला देखील रांगोळी काढावी. येथूनच गौरी घरात घेतल्या जातात. गौरी घरात घेताना ताटात कुंकवाचे पाणी घ्यावे. घरातील एका सुवासिनीने कुंकवाचे हात तुळशीपासून ते घरात गौरी जेथे बसल्या जातात तिथपर्यंत उमटवले जातात. तसेच उंबऱ्यावरही धान्याचे माप गौरी हातात घेतलेल्या स्त्रीने ओलांडायचे असते. त्यानंतर गौरी आत नेताना या दोघी एकमेकीसोबत छान संवाद करत गौरी घरात घेतल्या जातात. पाहुयात काय संवाद केला जातो या दोघींच्यामध्ये. अशा पद्धतीने गौरी घरात घेऊन त्यांची स्थापना गणपतीच्या शेजारीच केली जाते. गौरी घरात घेताना काय म्हटले जाते? एक जण म्हणते गौरी आल्या कशाच्या पावली, मग दुसरी म्हणते धनधान्याच्या पावली. पुन्हा एक जण म्हणजे गौरी आल्या कशाच्या पावली, मग दुसरी उत्तर देते धनसंपदा सुखसमृद्धीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सौभाग्याच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, पाऊस पाणी गुरंढोरं मुलाबाळांच्या पावली, असे अनेक प्रकारे तुम्ही तुमच्या इच्छा यावेळी बोलून दाखवायच्या, कारण गौरी आपल्या घरी येताना शुभता घेऊन येतात. त्या भरभराटी धन संपदा सुखशांती आपल्यासोबत आणतात. गौरी घरात घेतल्यावर नैवेद्य काय दाखवावा? गौरी ज्या दिवशी घरात घेतली जाते त्यावेळी तिला छान सजवण्यात येते. गौरी पुढे आरास केली जाते. मग संध्याकाळी गौरीची आरती केली जाते व गौरी आगमनाच्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये शेपूच्या भाजीचा मान असतो असे म्हणतात. मात्र शेपू मिळाली नाही तर तुम्ही कोणत्याही पालेभाजी आणि भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवू शकता आणि यावेळी गौरीच्या समोर काही गीते म्हणू शकता. गौरी पूजन आज असून उद्या गौरी विसर्जन आहे. गणपती पाठोपाठ गौरी देखील आपल्या माहेरपणाला येतात असे म्हटले जाते. 3 दिवस चालणारा गौरीपूजन सोहळा हा गौरी आगमनापासून सुरू होतो व तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन करून समाप्त होतो. गौरी आगमन ते विसर्जनापर्यंत सर्व विधी हे धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीने पार पाडले जातात. प्रत्येक ठिकाणी याची पद्धत थोडी वेगळी असू शकते. विसर्जनाच्या दिवशी देखील दोरे धरण्याची पद्धत असते. हे दोरे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. ते घरातील सुवासिनी स्त्रिया धरतात व त्यांची विशिष्ट पद्धत असते. पाहुयात गौरीचे दोरे कोणी कसे व केव्हा घ्यावे, दोरे घेण्याचे महत्त्व काय आणि त्या दोऱ्याचे करायचे काय याबद्दल सर्व माहिती सविस्तरपणे जाणून घेऊयात. गौरीचे दोरे कसे तयार करावेत? गौरी विसर्जनाच्या दिवशी गौरीचे दोरे घेतले जातात. 2 सप्टेंबरला यंदा गौरी विसर्जन असणार आहे. त्या दिवशी घरातील सुवासिनी महिलांनी दोरे काढावेत. हे दोरे अंदाजे आपल्या हाताएवढा एक दोरा असे 16 धागे एकत्र काढावे व त्याचा एक दोरा बनवावा. हे 16 पदरी दोरे हळदीत ओले करून घ्यावे. मग ते गौरीला उपवस्त्र म्हणून आपल्या गौरीच्या गळ्यात घालावेत. या पद्धतीने दोरे तयार करावेत. गौरीचे दोरे बांधताना कोणता मंत्र म्हणावा? ओम श्री ज्येष्ठा गौरी देवी नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी हा मंत्र गौरीच्या गळ्यात दोरे घालताना म्हणावा. तसेच गौरी विसर्जनाच्या दिवशी गौरीचे दोरे घेण्याची पद्धत असते. या दिवशी घरातील सुवासिनी स्त्रिया दोरे बनवतात. हळदीत भिजवलेले हे दोरे गौरीच्या गळ्यात घातले जातात. मात्र ते घालताना एक मंत्र अवश्य म्हटला जातो. तो मंत्र असा, पुनरागमनायच हा मंत्र अक्षदा टाकून म्हणावा व गौरीचे विधिवत विसर्जन करावे.
गौरीच्या दोऱ्याचे काय करावे? गौरी विसर्जन झाल्यानंतर गौरीचे दोरे हे कुटुंबातील महिलांनी घ्यावेत. हे दोरे महिलांनी विसर्जनाच्या दिवशी गौरीच्या गळ्यातून काढावेत. या दोऱ्याला 16 गाठी असतात. त्या गाठीमध्ये 16 वस्तू बांधतात, जसे की खारीक, खोबरे, हळकुंड, सुपारी, दुर्वा, कापूस, कवडी, नाणे व काही वनस्पती अशा वस्तू या 16 गाठीत बांधतात. हे दोरे विसर्जनानंतर महिलांनी गळ्यात घालावेत. ते दोरे अनंत चतुर्थीच्या दिवशी किंवा पितृपक्ष सुरू होण्याआधी अथवा पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात वाहून विसर्जन करावेत. गौरीचे दोरे बांधण्याचे महत्त्व. गौरीचे दोरे म्हणजे साक्षात त्या देवी मातेचा आपल्यावर आशीर्वाद असतो. जे दोरे देवीच्या गळ्यात बांधलेले असतात किंवा जातात ते काढून आपल्या गळ्यात घातल्याने देवीची कृपा तर होतेच, शिवाय आयुष्यात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. सुवासिनी महिलांचे सौभाग्य वाढते, माता लक्ष्मीची कृपा मिळते. यापुढे गौरीचे दोरे घालण्याची पद्धत आहे.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी. कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण्या वाटेन गेली सांग दादा. भोवर भेंडी भोवरा नाचे, भोवर भेंडी भोवरा नाचे. 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटेन गेली ही नार. तिचा सापडला तिचा.